1977 बिहारच्या कामेश्वर सिंग या बड्या जमीनदाराचा 16 वर्षांचा मुलगा कन्हैया सिंग मॅट्रिकची परीक्षा देऊन शाळेतून घरी परतताना गायब झाला. कामेश्वर सिंगला 5 मुली होत्या आणि हा एकुलता एक मुलगा तो घरी न परतल्यामुळे कुटुंबात एकच गोंधळ उडाला. जमीनदाराचा एकुलता एक मुलगा गायब होणं ही काही साधी गोष्ट नव्हती. कामेश्वर सिंग हा गावातला प्रभावशाली आणि श्रीमंत जमीनदार होता. त्याच्याकडे 60 एकरांपेक्षा जास्त सुपीक जमीन होती आणि जवळपास 4 दशकं तो गावाचा बिनविरोध सरपंच होता. त्यावेळी गावातही सगळीकडे हीच चर्चा होऊ लागली. असंच काही वर्ष गेली, तो सापडला नाही. निराश झालेला कामेश्वर सिंगने तांत्रिक बाबाची मदत घेतली. त्याने त्याला असं सांगितलं की कामेश्वर सिंग त्याच्या मुलाची आणखी वाट पाहू लागला आणि अचानक एक दिवस त्याचा मुलगा शेजारच्या गावात भीक मागून पैसे गोळा करताना सापडला. कामेश्वर खुश झाला, त्याला तो घरी घेऊन आला आणि मग तब्बल 41 वर्षांनंतर जो खुलासा झाला तो खूप भयंकर होता. 41 वर्ष ज्याला मुलगा म्हणून सांभाळलं तो त्याचा मुलगा नव्हता. कामेश्वरने त्याचं लग्न लावून दिलं आणि त्याला मुलं झाली आणि त्यानंतर हे सत्य उघड झालं. पण हे एवढंच नाहीये, याही पेक्षा गूढ काहीतरी या स्टोरीत आहे. ही स्टोरी जाणून घेण्यासाठी आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर 1977 साली कन्हैया सिंग मॅट्रिकच्या नालंदा जिल्ह्यातील मुरगावा गावातून परीक्षेवरून परतताना गायब झाला. म्हणजे तो घरी परतलाच नाही. तेव्हा कामेश्वर सिंग यांनी त्याचा बराच शोध घेतला. त्यांनी पोलिसात हरवल्याची तक्रारही दाखल केली, पण बरीच वर्ष कन्हैयाचा काहीच पत्ता लागला नाही. हताश झालेला कामेश्वर सिंगला कुठलाच मार्ग दिसत नव्हता, म्हणून मग त्याने अंधश्रद्धेचा मार्ग निवडला. तो एक तांत्रिक बाबाकडे गेला आणि तो तांत्रिक कामेश्वरला म्हणाला की तुझा मुलगा जिवंत आहे आणि लवकरच एक दिवस तो तुझ्याजवळ परत येईल. तेव्हापासून कामेश्वर मुलाच्या परत येण्याची वाट पाहू लागला. दिवस आठवड्यात, आठवडे महिन्यात आणि महिने वर्षात बदलत गेले, पण कन्हैया परतला नाही. आणि 4 वर्षांनी एक दिवस अचानक सप्टेंबर 1981 मध्ये मूरगावापासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या नालंदा जिल्ह्यातल्या समस्ती नावाच्या छोट्या गावात एक विचित्र घटना घडली. साधारण 20-22 वर्षांचा एक तरुण मुलगा गाणं गाऊन भीक मागत होता. जेव्हा लोकांनी त्याला त्याच्याबद्दल विचारलं तेव्हा त्याने त्यांना सांगितलं की मुरगावातल्या एका मोठ्या जमीनदाराचा तो मुलगा आहे. म्हणजे आता बघा की एक भिकारी स्वतःला जमीनदाराचा मुलगा बोलत होता म्हणून आणि कन्हैया गायब झाल्याची गोष्ट तिथे प्रसिद्ध झाली म्हणून ही बातमी वारासारखी पसरली. मुलाच्या परत येण्याच्या आशेवर जगणाऱ्या कामेश्वर सिंगपर्यंत ही बातमी पोहोचली.
मुलाची वाट पाहताना कामेश्वरची नजर अंधुक झाली होती, पण तेव्हाच ते लगेच घरी आणण्यासाठी तिकडे गेले. ते त्या तरुणाला नीट पाहू शकत नव्हते, पण त्यांच्यासोबत गेलेल्या शेजारच्यांनी त्या तरुणाला पाहून खात्री दिली आणि सांगितलं की हाच हाच कन्हैया आहे. कामेश्वरचा आनंद त्याला गगनात मावेनासा झाला. तो आपल्या मुलाला घेऊन मुरगावात आपल्या घरी परतला. घरी त्याची बायको म्हणजे कन्हैयाची आई नव्हती. जेव्हा ती काही दिवसांनी घरी परतली तेव्हा तिने त्या तरुणाला पाहिलं आणि एका क्षणात सांगितलं, हा माझा कन्हैया नाहीये. माझ्या मुलाच्या डोक्यावर एक खूण होती, या तरुणाच्या डोक्यावर ती नाहीये. कन्हैयाची आई घरी आलेल्या कन्हैयाला आपला मुलगा मानायला तयार नव्हती, पण गावातले काही लोक आणि कामेश्वर सिंग हाच आपला मुलगा कन्हैया आहे हे समजावून सांगत होते. कन्हैयाच्या शाळेतल्या शिक्षकाला बोलवलं, पण हा तरुण त्यांना ओळखू शकला नाही. आता सगळे पुरावे त्याच्या विरोधात होते, पण कामेश्वर सिंग ऐकायला तयारच नव्हता. कन्हैयाच्या आईने रामसखी देवींनी हार मानली नाही. त्यांनी त्या तरुणाविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली. फसवणूक आणि बनावटपणाचा आरोप त्याच्यावर केला. पोलिसांनी त्याला पकडलं, पण अवघ्या एका महिन्यात तो जामिनावर बाहेर आला. आणि मग काय, तो पुन्हा कामेश्वर सिंगांच्या हवेलीत राहायला आला. एवढंच काय, तर कामेश्वर सिंगने तसं थाटात लग्न लावून दिलं. त्याला मुलं झाली, 2 मुलं 3 मुली. तो कन्हैया जी बनला. गावात त्याला मान मिळू लागला. त्याने कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, डिग्री मिळवली. तो कन्हैयाची ओळख वापरत होता की तो कन्हैया होता याचा आता कोणालाच घेणं देणं होतं. त्याने कामेश्वर सिंगांची 37 एकर जमीन विकली. 1991 मध्ये कामेश्वर सिंगांचं निधन झालं आणि त्याला कथित कन्हैयाला कामेश्वराची बरीच प्रॉपर्टी मिळाली. रामसखी देवी आणि कन्हैयाची बहीण विद्या यांनी त्याच्या विरोधात लढा सुरू ठेवला. 1995 मध्ये रामसखी कन्हैयाची आई सुद्धा वारली, पण विद्याने हा लढा पुढे नेला. कोर्टात खटला चालला. हा कथित कन्हैया कधीच DNA taste द्यायला तयार झाला नाही. 2014 मध्ये कोर्टाने DNA टेस्टची मागणी केली, पण त्याने 8 वर्ष ती टाळली. शेवटी 2023 मध्ये नालंदाच्या कोर्टात 44 दिवस चाललेल्या सुनावणीनंतर सत्य बाहेर आलं. हा तरुण कन्हैया नव्हता, तो होता दयानंद गोसाई, जमुई जिल्ह्यातला एक भटका गवई. त्याने 41 वर्ष कन्हैया बनून सगळ्यांना फसवलं. कोर्टाने त्याला फसवणूक आणि बनावटपणा आणि कट रचल्याबद्दल दोषी ठरवलं. 7 वर्षांची शिक्षा सुनावली. 41 वर्ष तो कन्हैया म्हणून जगत होता, त्याची ओळख वापरत होता. पण दयानंद गोसाई इतकी वर्ष कन्हैया म्हणून त्या गावात कसा जगला आणि मुळात तो कन्हैया झालाच कसा? कारण त्यानेच लोकांना तो मुरगावातील जमीनदाराचा पोरगा आहे असं सांगितलं होतं.
त्याला कन्हैया बनवण्यात खूप मोठा कट होता अशी शंका कोर्टाला आली होती. या कटात मुरगावातले अनेक लोक सामील होते, ज्यांनी गोसाईला सिंग कुटुंबाच्या हरवलेल्या मुलाच्या रूपात गावात आणलं. कदाचित सिंग कुटुंबाच्या जमिनी स्वस्तात विकत घेण्याच्या लालसेपोटी हे झालं असावं, ज्या गोसाईने नंतर विकल्या. रामसखी देवी याही मृत्यूपूर्वी हेच सांगत होत्या. मग प्रश्न हा आहे की खरा कन्हैया कुठे गेला? त्याचं अपहरण झालं, खून झाला की तो कुठे पळून गेला? त्याचा एकच ब्लॅक अँड व्हाईट फोटो आजही कोर्टाच्या कागदांवर आहे, पण तो कुठे गेला हे रहस्य कायम आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.